आजकाल इंस्टाग्रामवरती एक नवीन ट्रेंड पाहायला मिळते बघा. या नंबरला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला एवढे पैसे मिळतील, एवढे पैसे इन्व्हेस्ट करा, एवढे पैसे मिळतील, ह्या लिंकला क्लिक करून ही गेम डाउनलोड करा, इथं तुम्ही हे ॲप डाउनलोड करा, तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करा, इथं तुम्हाला रोज 500 ते 1000, 2000 ते 5000, 5000 ते 10,000 रुपये कमवण्याची सुवर्ण संधी आहे. मी मिळवतो आहे, तुम्ही पण मिळवा. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना हा व्हिडिओ तिने अपलोड केल्यानंतर एक व्हिडिओ स्टोरीला टाकतात, स्टोरीला, की हे व्हिडिओ आम्ही फक्त प्रमोशनसाठी आणि पैशासाठी बनवतो आहे, हे सगळं चुकीचं आहे आणि तुम्ही ह्याच्यावर लक्ष देऊ नका, तुम्ही ते डाउनलोड करू नका, मी फक्त जाहिरात केल्या आणि तुम्ही याच्याकडं लक्ष देऊ नका किंवा ह्या गोष्टी करू नका. तर एवढी जर तुम्हाला ह्या गोष्टीची लाज वाटत्या तर ती व्हिडिओ करायचं का? काही लोक म्हणते की काही लोकांची परिस्थिती नाही, पैशासाठी करतात, किंवा काही लोक लोकांचा विचार करत नाही. ते जे काय असेल ते विचार ते तुमचे तुमच्यापाशी विचार आहेत. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की स्वतःचं घर भरण्यासाठी दुसऱ्याचं घर जळावं ह्या मताचा मी नाही आहे. त्यामुळं कृपया, आणि खरंच तुम्हाला जर ती व्हिडिओ बनवायचे आहेत ना, तर तुम्ही कमेंट बॉक्स ऑन करून ठेवा.